जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मंडळी, आपल्यातील आपलेत्व कधीही हरवून देऊ नका, नाहीतर आपलं अस्तित्वच हरवून बसाल. त्यावरूनच आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एका जंगलात एक छोटंसं वाघाचं पिल्लू आपली आई व आपला समुदाय याच्यापासून दुरावतं. ते वाट चुकून भटकत भटकत शेळ्यांच्या कळपाजवळ येतं. काही दिवस ते शेळ्याच्या कळपातच राहतं. शेळ्याच्या आचरणात राहिल्यामुळं तो त्यांच्यासारखाच वागतो. त्यामुळे तो ना डरकाळी फोडतो ना धाडशी कृत्य करतो. एके दिवशी शेळ्याचा कळप जंगलाच्या आसपास चरायला जातो. त्यांच्यासोबत ते वाघाचं पिल्लू सुद्धा जातं. तिकडून एक मोठा वाघ येतो. तो वाघ शेळ्याच्या कळपात वाघाच्या पिल्ल्याला बघून आश्चर्यचकित होतो. पण त्याच्या लक्षात येतं, या शेळ्या घाबरत नाहीत म्हणजे हे पिल्लू यांच्यामध्येच राहते. मग त्याने एक डरकाळी फोडली. त्याच्या डरकाळीचा आवाज ऐकून सगळ्या शेळ्या घाबरून पळू लागल्या. त्याच्यासोबत ते पिल्लू सुद्धा पळू लागलं. त्या पिल्ल्याला पळालेलं बघून वाघ त्याला अडवतो आणि बोलतो, शेळ्या पळाल्या हे मी समजू शकतो, पण तू का पळतोस? पण एक गोष्ट मात्र आहे की मी थांब म्हटलं तू थांबलास म्हणजे तुझ्यामध्ये वाघ कुठंतरी जिवंत आहे. मग तो मोठा वाघ त्या छोट्या पिल्लूला पाण्याजवळ घेऊन जातो आणि त्याला त्याचं प्रतिबिंब दाखवतो. ते प्रतिबिंब बघून त्या पिल्ल्याच्या लक्षात येतं की आपण सुद्धा वाघ आहे आणि त्याला आपल्या स्वतत्वाची जाणीव झाली. आपल्या आपल्या स्वतत्वाला कधीही विसरून देऊ नका, नाहीतर तुमची सुद्धा अवस्था या वाघाच्या पिल्ल्यासारखी होईल आणि आपलं अस्तित्व हरवून बसाल.